नमस्कार मित्रांनो, मी akshay jagtap आज आपल्यासाठी या ठिकाणी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला इंटरनेटद्वारे कशा पद्धतीने आपण पैसे कमवू शकतो याची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, बरेच युजर्स आहेत ज्यांना इंटरनेटद्वारे पैसे कसे कमवायचे याची माहिती नाही. या ठिकाणी मी आपल्याला एक चांगल्या पद्धतीचे एक माहिती देत आहे, ज्या यामध्ये आपण आर्टिकल लिहून आणि त्याचबरोबर व्हिडिओ पब्लिश करून या ठिकाणी चांगल्या रीतीने earning या ठिकाणी करू शकता. आपण या ठिकाणी दिवसाला एक ते दोन हजार रुपये अर्न या ठिकाणी करू शकता. तर याची संपूर्ण प्रोसेस जर आपल्याला पाहायची असेल तर हा व्हिडिओ जो आहे तो लास्ट पर्यंत पहा. चला तर मित्रांनो सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. सगळ्यात पहिले आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी आपण लिंक पाहू शकता W W W dot we media dot co dot in. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी आपल्याला लिंक देईल, आपण त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण जाणून घेऊया ही को कशाची वेबसाईट आहे. ही जी वेबसाईट आहे या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण या ठिकाणी आर्टिकल असेल, जसे की आपल्याला मराठीमध्ये एखादा आर्टिकल येत असेल किंवा हिंदी असेल किंवा इंग्लिश असेल, ते आपण आर्टिकल लिहू शकता आणि त्या ठिकाणी पब्लिश करू शकता. पब्लिश केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लगेचच पन्नास रुपये त्या ठिकाणी दिले जातात. त्याचबरोबर या ठिकाणी व्हिडिओ देखील आपण अपलोड करू शकता. त्याचबरोबर आपले जे आर्टिकल आहेत ते M I mobile M आयचे जे ब्राउझर असतील किंवा oppo ब्राउझर आहे, त्याचबरोबर rozebuzz app आहे, या app देखील आपले जे आर्टिकल आहेत किंवा आपले जे व्हिडिओ आहेत ते त्या ठिकाणी दिसतील. त्याचबरोबर या ठिकाणी आपण आपल्या मित्राला देखील या ठिकाणी रेफर करू शकता. रेफर केल्यानंतर त्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पन्नास रुपये मिळतात. म्हणजेच आपण लगभग एका दिवसामध्ये दोन हजार रुपये या ठिकाणी सर्रास कमवू शकता. त्याची कशी प्रोसेस आहे संपूर्ण आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, तर या ठिकाणी रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे खूप साधी आणि सोपी आहे. या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे या वेबसाईटवरती आल्यानंतर. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सेंड ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आहे, पासवर्ड सेट करायचा आहे आणि या ठिकाणी विचारलंय आपल्याला याची माहिती कुठून कळाली, तर म्हणजे या वेबसाईटची माहिती आपल्याला या ठिकाणी कोणी सांगितली. सपोज आपल्याला यूट्यूबवरनं, फेसबुक किंवा फ्रेंड कोणी सांगितली, तर या ठिकाणी आपल्याला यूट्यूबवरनं कळाली तर आपण यूट्यूबवरला क्लिक करायचं आणि साइन इन करायचं आहे, साइन अप करायचं आहे. त्या ठिकाणी साइन अप केल्यानंतर आपल्यासमोर हे अशा पद्धतीने नेक्स्ट पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला We Media चं जे नाव आहे, म्हणजे आपल्याला आपल्या आपले जे चॅनल आहे किंवा आपण जे आर्टिकल टाकणार आहे त्या ठिकाणी आपल्याला जे नाव ठेवायचे आपण या ठिकाणी ठेवू शकता. खाली या ठिकाणी कशा पद्धतीचं आहे त्याचं डिस्क्रिप्शन आपण या ठिकाणी लिहू शकता. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी विचारलंय म्हणजे कोणतं आपलं चॅनल आहे किंवा कोणती वेबसाईट आहे या ठिकाणी सिलेक्ट करू शकता.
जसे की या ठिकाणी फूड असेल, फन असेल, त्याचबरोबर टेक्निकल असेल किंवा जे कोणतं असेल ते आपल्याला सिलेक्ट करायचे. त्यानंतर लँग्वेज विचारली आहे या ठिकाणी कोणत्या लँग्वेजमध्ये. त्यानंतर आपल्याला आपलं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे, कारण की या ठिकाणी जे पेमेंट आहे ते आपल्या बँक अकाउंटवरती येण्यासाठी या ठिकाणी जे आपलं ओरिजिनल नाव असेल ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. मेल I D टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला लोकेशन विचारलं आहे, आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिटी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ऑप्शनल इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ही देखील आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आपल्याला या ठिकाणी त्यांनी एक्सपिरियन्स विचारलेला आहे, आपल्याला कोणत्या ह्याचा एक्सपिरियन्स आहे, जसं की ब्लॉग असेल, ट्विटर असेल किंवा यूट्यूब अकाउंट असेल किंवा फेसबुक असेल. जर का सपोज आपल्या यापैकी चारीपैकी एखादा अकाउंट असेल तर आपल्याला या ठिकाणी त्याची लिंक या ठिकाणी द्यायची आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर एक ते दोन तासामध्ये आपला जो I D आहे तो त्या ठिकाणी अप्रूव्ह होतो आणि आपल्याला आपल्या मेलवरती एक मेलचा मेसेज येतो कन्फर्म झाल्यावर, आणि त्या ठिकाणी आपण त्यानंतर लॉग इन करू शकता. या ठिकाणी मी ऑलरेडी केलेलं आहे, या ठिकाणी पाहू शकता माझं ऑलरेडी लॉग इन आहे. आपण ज्यावेळेस या ठिकाणी लॉग इन व्हाल त्या अशा पद्धतीने आपल्या समोर त्याचं बोर्ड जे आहे ते असं ओपन होऊन जाईल. या ठिकाणी चार ऑप्शन आहेत, रेव्हेन्यू आहे, स्टेज आहे, ग्रेड आहे आणि फॉलोअर्स. तर या ठिकाणी हे आपल्या समोर हे अशा पद्धतीने ओपन होईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही ऍड दिसत आहेत खाली, त्याचबरोबर या ठिकाणी जे आर्टिकल आहे ज्यांनी कोणी पोस्ट केले आहे ते देखील या ठिकाणी दिसतात. त्याचबरोबर या ठिकाणी काही ऑफर देखील सुरू असतात, या ऑफरमध्ये देखील आपण भाग घेऊ घेऊ शकतो. या ठिकाणी जे ऍड दिसतात या ठिकाणी पाहू शकता आपण, याच्यामध्ये देखील आपण भाग घेऊ शकता आणि पैसे या ठिकाणी कमवू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला आर्टिकल जे आहे ते पब्लिश कसं करायचं याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आर्टिकल पब्लिश साठी या ठिकाणी पब्लिश ऑप्शन आहे, वरती पाहू शकता. या ठिकाणी आर्टिकल आणि व्हिडिओ या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत. आर्टिकल वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे आर्टिकल आहे या ठिकाणी आपण कोणतीही गोष्ट पेस्ट करायची नाही हे लक्षात ठेवा, आणि या ठिकाणी पेस्ट देखील होत नाही. त्या ठिकाणी आपल्याला जे आर्टिकल आहे ते आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी फोटो लावायचे असल्यास या ठिकाणी फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि जे फोटो आहे तो आपण या ठिकाणी लावू शकता आणि या ठिकाणी पब्लिश करू शकता. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आर्टिकल देखील पब्लिश करू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ जे आहेत ते देखील आपण या ठिकाणी पब्लिश करू शकता. व्हिडिओसाठी आपल्याला व्हिडिओवरती यायचं आहे, या ठिकाणी व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे, तो व्हिडिओ अपलोड करायचा आहे, कोणत्या कॅटेगरीचा आहे, टायटल द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पब्लिश करायचं आहे. ज्यावेळेस आपण हे पूर्ण पब्लिश कराल त्यावेळेस आपण या ठिकाणी पाहू शकता आपण जे काही पोस्ट केलेले असतील ते आपण या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपण सुरुवातीला प्राईम मेंबरशिप मध्ये असाल तर या ठिकाणी काय सुरुवातीला आपण जी पोस्ट या ठिकाणी कराल त्यावेळेस आपल्याला पोस्ट केल्या केल्या आपल्याला या ठिकाणी पन्नास रुपये मिळतील. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी पाच दिवस ऍक्टिव्ह राहायचे, म्हणजे आपल्याला हररोज या ठिकाणी एक आर्टिकल आणि एक व्हिडिओ जर आपण या ठिकाणी टाकत राहिलात तर पाच दिवसानंतर जर का आपले पाच आर्टिकल आणि दहा व्हिडिओ जर झाले तर आपण या ठिकाणी ऍडव्हान्स मध्ये कन्व्हर्ट व्हाल. आणि ज्यावेळेस आपण या ठिकाणी ऍडव्हान्स मध्ये कन्व्हर्ट व्हाल त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी शंभर रुपये या ठिकाणी मिळतात. म्हणजेच ज्यावेळेस आपण या ठिकाणी फर्स्ट आर्टिकल आपलं टाकाल त्यावेळेस आपल्याला पन्नास रुपये मिळतात आणि ऍडव्हान्स मध्ये कन्व्हर्ट झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शंभर रुपये मिळतात. तर हे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी earning करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी एक दुसरी एक ऑफर सुरू आहे. आपण आपल्या मित्राला जर का याचं रेफर लिंक लिंक जर रेफर केली आणि त्या ठिकाणी त्या व्यक्तीने जर का म्हणजे आपल्या मित्राने जर का त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं त्या वेबसाईटवरती तर आपल्याला या ठिकाणी पन्नास रुपये मिळतात. हे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी earning करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी या ठिकाणी प्राईम वरती आहे सध्या. ज्यावेळेस मी पाच आर्टिकल आणि दहा व्हिडिओ कंप्लीट करेल त्यावेळेस मी ऍडव्हान्स मध्ये कन्व्हर्ट होईल आणि या ठिकाणी मला शंभर रुपये ऍडव्हान्स मध्ये कन्व्हर्ट झाल्यावर मिळतील. तर अशा रीतीने आपण या ठिकाणी earning करू शकता. माझ्या मते आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. ज्या कोणत्या व्यक्तीला ऑनलाईन इंटरनेटद्वारे पैसे कमवायचे असतील त्यांनी या वेबसाईटवरती येऊन आपलं रजिस्ट्रेशन करावं व चांगल्या रीतीने आपण आपलं जे नॉलेज आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं. त्याचबरोबर या ठिकाणी जे rozebuzz app आहे, म्हणजे जसं की mi browser असेल, oppo browser असेल आणि rozebuzz app, या ऍप्लिकेशन मध्ये देखील आपले जे पोस्ट असतील किंवा आपले जे व्हिडिओ असतील ते त्या ठिकाणी आपले लोकांना दिसतील. तर अशा रीतीने आप लोक आपल्याला देखील ओळखतील आणि आपले जे आर्टिकल आहेत ते लोकांपर्यंत पोहोचतील. तर माझ्या मते आपलं नॉलेज जे आहे ते लोकांपर्यंत शेअर करण्याचं एक चांगलं साधन आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. तर मित्रांनो आप ज्या कोण जे कोण इंटरेस्ट असतील त्यांनी या वेबसाईटवरती येऊन या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांची लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. माझ्या मते व्हिडिओ समजला असेल, काही प्रश्न असल्यास कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.